एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली एका जर्मन पुस्तकाने सगळीकडे खळबळ उडाली. त्या पुस्तकाचं नाव होतं the white Masai, ज्यात Corinne Hofmann नावाच्या रायटरने तिच्या केनियाच्या ट्रिपचं आणि आयुष्य बदलणाऱ्या अनुभवाची गोष्ट सांगितली. पण या पुस्तकात असं काय खास होतं, तर त्यात कोरिनने तिच्या आयुष्यातला खरा अनुभव शेअर केला, जो वाचून वाचकांच्या भुवया उंचावल्या. तिला जर्मनी बाहेर काहीतरी नवं भारी असं काहीतरी करायचं होतं. तिला अशा ठिकाणी एक्सप्लोर करायचं होतं जिथे शहराच्या लोकांचा संबंध आला नसेल. मग ती तिच्या बॉयफ्रेंड सोबत केनियामध्ये फिरायला गेली, जिथे ती मसाई ट्राईबशी संबंधित असलेल्या सुमरू आदिवासींना भेटली आणि बस इथूनच तिचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. तिथे तिची ओळख लेटिंगा लेपर मोरिझो नावाच्या एका सुमरू आदिवासी योद्ध्याशी होते. त्याच्या पर्सनॅलिटीला ती अट्रॅक्ट झाली आणि त्याच्या प्रेमात आकंठ बुडाली. बरं, इतकंच नाही तर तिने त्याच्यासाठी सगळं सोडून तिथे त्याच्यासोबत लग्न करून सुमरू आदिवासींसोबत राहायला लागली. आता या लग्नानंतर तिच्यासोबत काय घडलं आणि या कोरिन हॉफमनची सगळी स्टोरी काय जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये कोरिन तिच्या बॉयफ्रेंड सोबत केनियाला सुट्टीसाठी गेली. तिथे मोमबासच्या फेरीवर तिची भेट लेटिंगा लेपर मोरिझो नावाच्या सुमरू आदिवासी योद्ध्याशी होते. लाल शुका, मण्यांचे दागिने आणि पर्सनॅलिटी बघून हा सुमरू आदिवासी माणूस तिला इतका आवडला की त्याच्या प्रेमात ती आकंठ बुडाली. पण सुट्टी संपल्यावर ती परत आली तेव्हा तिच्या डोक्यात फक्त तोच होता. शेवटी तिने तिच्या बॉयफ्रेंड सोबत ब्रेकअप केलं आणि शहरातलं सगळं सोडून एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये पुन्हा केनियाला गेली. यावेळेस ती तिथे फक्त लेटिंगाला शोधायला गेली. तिने त्याला शोधून काढलं आणि मग दोघं एकत्र राहायला लागले. आता दोघांनाही एकमेकांबद्दल काहीतरी वाटायला लागलं आणि मग एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली दोघांचं लग्न झालं. पण बघा, कोरिन ही शहरातून आलेली आणि लेटिंगा हा सुमरू आदिवासी. दोघांच्या राहणीमानात जमीन आसमानाचा फरक, तरी फक्त प्रेमासाठी कोरिनने उत्तर केनियातल्या बार्सलोई नावाच्या दुर्गम भागात राहायचं ठरवलं, जिथे वीज नाही, पाणी आणायला लांब जावं लागायचं, बाकी इतर कोणत्याच तिच्या रोजच्या सवयीची एकही गोष्ट नाही. पण कसं आहे, कोरिन लेटिंगाच्या प्रेमात इतकी आकंठ बुडाली होती की तिने सुमरू कल्चर एक्सेप्ट करायला सुरुवात केली. तिथे ती पाणी आणि लाकूड आणायचं काम करायची, माती शेणाच्या झोपडीत राहिली, सुमरू बायकांसारखं जगायला शिकली. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये त्या दोघांना एक मुलगी झाली, जिचं नाव होतं नापिराई. त्या तिघांचा संसार सुरू झाला. पुढचा काही काळ चांगला गेला. प्रेमात असताना सगळंच छान छान वाटतं, पण खरं तर रियालिटी खूपच वेगळी असते. वातावरण बदलाचा कोरिनला त्रास व्हायला लागला. मलेरिया, हिपॅटायटिस सारखे आजार झाले. तिला मसाई संस्कृतीतल्या लिंगभेदावर आधारित काही नियमांचा सामना करावा लागला. त्यातच लेटिंगा तिच्यावर संशय घ्यायला लागला. त्याला वाटायला लागलं की तिचे इतर पुरुषांसोबत संबंध आहेत. त्यातच लेटिंगाचं खट नावाच्या मादक पदार्थाचं व्यसन वाढतं.
त्या दोघांचं नातं आणखी बिघडायला लागतं. त्यांच्यात भांडणं सुरू झाली आणि कोरिनला कळलं, फक्त प्रेमाने सगळ्या अडचणी सॉल्व्ह होत नाहीत. शेवटी एकोणीसशे नव्वद मध्ये तिने आपल्या मुलीला घेऊन स्वित्झर्लंडला पळ काढला आणि लेटिंगापासून घटस्फोट घेतला. काही वर्षांनंतर तिने तिच्या या वेगळ्या अनुभवाचं वर्णन the white Masai या पुस्तकात केलं, जे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली प्रकाशित झालं. या पुस्तकाची इतकी चर्चा झाली की याच्या चाळीस लाखपेक्षा जास्त प्रती विकल्या गेल्या. वीसहून जास्त अधिक भाषांमध्ये भाषांतरं झाली. पण तिची ही गोष्ट इथेच संपत नाही. दोन हजार चार मध्ये ती पुन्हा बार्सलोईला गेली आणि तिथल्या लोकांनी तिचं अगदी मनापासून स्वागत केलं. लेटिंगाने तिला अजूनही पहिली बायको मानलं. या अनुभवावर तिने दोन हजार चार साली रियुनियन इन बार्सलोई हे पुस्तक लिहिलं. त्यानंतर तिने दोन हजार अकरा साली लिहिलेलं पुस्तक आफ्रिका माय पॅशनमध्ये आपल्या मुलीसोबत म्हणजे नापिराईसोबत लेटिंगाच्या कुटुंबाला भेटण्याचा अनुभव शेअर केला. तिचं शेवटचं पुस्तक दास मिडचेन मिट डेम जिराफेनहल्स म्हणजे The Girl with the Giraffe Neck हे तिचं आत्मचरित्रपर पुस्तक होतं, ज्यात तिने स्वित्झर्लंडमधलं आपलं बालपण आणि धाडसी व्यक्तिमत्व कसं घडलं याची गोष्ट सांगितली. आता कोरिन स्वित्झर्लंडच्या लुगानो तलावाजवळ आपल्या मुली नापिराईसोबत राहते. ती अजूनही पत्र आणि आर्थिक मदतीद्वारे सुमरू कुटुंबाशी जोडलेली आहे. तिचं प्रेम टिकलं नाही, पण तिला त्याची कधी खंत वाटली नाही. ती त्या अनुभवाला तिच्या आयुष्यातला एक बदल घडवणारा प्रवास मानते. तुम्हाला ही लेटिंगा आणि कोरिनची कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.